नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. cidco महामंडळाची 2024साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था असणारी cidco जी आहे त्यांच्या अंतर्गत 101 पदासाठीची ही 2024साठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग त्याच्यामध्ये कुठलं पद आहे तर ते आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर मग सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. टोटल जागा ज्या आहेत ते 101 आहेत. मग जागांची विभागणी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. त्यानंतर वयोमर्यादा जी आहे या पदासाठी तर खुल्या प्रवर्गात मोडत असाल तर 38 आहे. शासन मान्यता देणाऱ्या मागासवर्ग प्रवर्गातून देण्यात असाल तर 43 आहे. दिव्यांग उमेदवार असाल तर 45 वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येतो. खेळाडूसाठी 43, मागास माजी सैनिकासाठी 43, दिव्यांग माजी सैनिक असाल तर 45, अनाथ असाल तर 43 आणि आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातून असाल तर 43 वर्ष वयापर्यंत तुम्हाला इथं अर्ज करता येतो. कमाल वयोमर्यादा जी आहे तर ती 18 जानेवारी 2024पर्यंत ग्राह्य धरण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यामध्ये ती टीप आहे. त्यानंतर याच्यासाठी निवड प्रक्रिया कशी असणार आहे तर याच्यासाठी 200 गुणाची ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये इंग्रजीचे 30 प्रश्न, सामान्यांचे 30 प्रश्न, आकलन क्षमताचे 30 आणि व्यवसाय ज्ञानावर 110 असे एकूण 200 प्रश्न 200 गुणासाठीची परीक्षा असेल. कालावधी जो आहे परीक्षेचा तर तो 120 मिनिटाचा असणार आहे. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत, याची सर्वांनी नोंद घ्यायची. लेखी परीक्षेमध्ये किमान 90 गुण प्राप्त करणारे उमेदवारच पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरतील, याचेही याच्यामध्ये सांगण्यात आले. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000, मागास प्रवर्गातून असाल तर 900 रुपये परीक्षा शुल्क प्लस GST आहे दोन्हीसाठी पण. त्यानंतर वेतन श्रेणी जी आहे तर 41,800 ते 1,32,300 अशी असणार आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे ते मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी आणि अवश्य अनुभवाची अट इथं लागू नाही आहे. किमान तुम्हाला 45% म्हणजे 200 पैकीच्या 45% गुण म्हणजे 90 गुण तरी तुम्हाला किमान मिळाले पाहिजेत या परीक्षेमध्ये, तरच तुम्ही पुढं पात्र होऊ शकतात. अदरवाईज तुम्ही पात्र ठरले जाणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. 200 गुणाची ही परीक्षा असणार आहे. 100 गुण असे सॅप प्रमाणपत्राचे 10 गुण असे एकूण 210 गुणासाठी असणार आहे ही भरती प्रक्रिया. त्यानंतर अर्ज करायचे तुम्हाला आहे तर तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी वेबसाईट देण्यात आलेली आहे. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 20 फेब्रुवारी 2024पर्यंत. मग याच्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, अर्ज कसा करायचा, कुठल्या आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट लागतात हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. अर्ज करताना तुम्हाला काही अडचण वाटल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक दिला, तुम्ही त्याच्यावरही कॉन्टॅक्ट करू शकता. परीक्षेसंदर्भातले सर्वसाधारण तरतुदी आहेत, तर सर्वसाधारण अटी ज्या आहेत त्या देण्यात आल्या जाहिराती संदर्भातली. तर ही होती cidco विभागाची 2024साठीची भरती प्रक्रियेची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली माहिती. हे जाहिरातीचं PDF जर तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं नक्की वाचा व जाहिराती साठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्याच्या संदर्भातली ऑफिशियल लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तुम्ही तिथून पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका व माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच लाभ घेता येईल. धन्यवाद.